नमस्कार प्राध्यापक मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवीन NAAC Reform आणि ॲक्रेडिटेशन दोन हजार पंचवीस. यामध्ये बायनरी सिस्टीम आणि मॅच्युरिटी बेस्ड ग्रेडेड लेवल, त्यालाच आपण एम बी जी एल असे देखील म्हणतो. आठ फेब्रुवारी रोजी नॅकने जारी केलेल्या प्रेस रिलीजनुसार नॅक प्रक्रिया ही दोन प्रकारात विभागली गेलेली आहे. त्यामध्ये नंबर एक बायनरी सिस्टीम आणि नंबर दोन ती मॅच्युरिटी बेस्ड ग्रेडेड लेवल, त्यालाच आपण एम बी जी एल असे म्हणतो. आता आपण बघूया की नॅकने हे बदल का केले. Why were this change introdu introduce in NAAC? आपल्या सर्वांना माहीत आहे की जेव्हा सी बी आय चौकशी झाली तर यामध्ये नॅक ॲक्रेडिटेशनवरती खूप सारे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. हे बदल नॅकमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी आणि भ्रष्टाचार थांबवण्यासाठी आणण्यात आले. इथून पुढील नॅक ही एन ई पी दोन हजार ट्वेंटी ट्वेंटी किंवा एन ई पी ट्वेंटी ट्वेंटीनुसार किंवा ते लक्षात घेऊनच करण्यात करण्यात येणार आहेत. या बदलामध्ये भ्रष्टाचार थांबवण्याचा, पारदर्शकता आणि विश्वासार्हता वाढवण्याचा, तसेच उच्च शिक्षणामध्ये गुणवत्ता सुधारणा इत्यादी गोष्टींचा समावेश करण्यात आलेला आहे. राष्ट्रीय शिक्षा नीती आयोगानुसार हे सर्व बदल करण्यात आलेले आहेत. आता इम्प्लिमेंटेशन ऑफ टाईमलाईन यामध्ये जर आपण बघितलं तर नॅकने आता असं डिक्लेअर केलं आहे की बायनरी ॲक्रेडिटेशन सिस्टीम हे एप्रिल मे दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात येणार आहेत. त्यानंतर दोन हजार पंचवीस संपल्यानंतर एम बी जी एलची सुरुवात केली जाईल. एम बी जी एल म्हणजे मॅच्युरिटी बेस्ड ग्रेडेड लेवल. आता आपण बघूया मागील नॅक ॲक्रेडिटेशनमध्ये कोणत्या अडचणी होत्या. मागील <clears throat> review सिस्टीममध्ये कोणत्याही प्रकारची पारदर्शकता नव्हती. काही मोठ्या महाविद्यालयात चुकीच्या पद्धतीने ग्रेड मिळवलेली आहे. सी बी आय चौकशीत काही लोकांनी पैसे घेऊन त्या महाविद्यालयांना चांगली ग्रेड दिली आहे असे देखील निदर्शनास आले. यावर उपाय म्हणून नॅकने ॲक्शन टेकन रिपोर्ट तयार केला होता. यामध्ये ज्या संस्थांनी चुकीच्या मार्गाने नॅक ॲक्रेडिटेशन केले आहे त्यांना कॅन्सल केले गेले आहेत. सी बी आय चौकशीत जे सात पी आर टी मेंबर होते त्यांना नॅकमधून लाईफ टाईमसाठी बरखास्त करण्यात आलेले आहे. तसेच त्या सात पी आर टी मेंबरनी ज्या ज्या महाविद्यालयांचे मूल्यांकन केले होते त्या महाविद्यालयांचे परत नॅक मूल्यांकन करण्याचा निर्णय नॅकने घेतलेला आहे.
Overview of the binary accreditation system. ज्या संस्थांचे नॅक ॲक्रेडिटेशन हे एप्रिल मे नंतर होणार आहे त्या संस्थांचे विभाजन दोन भागात करण्यात येणार आहे. एक म्हणजे ॲक्रेडिटेड आणि दुसरं म्हणजे not accredited. अगोदर A B C A plus B plus अशी प्रकारची ग्रेड पद्धत देण्यात येत होती, परंतु ती आता बंद करण्यात आली आहे. आता नॅक झाल्यानंतर कोणतीही संस्था ॲक्रेडिटेड आहे की not accredited आहे हेच समजणार आहे. या दोन प्रकारातच मूल्यांकन केले जाईल. याचे काही की फीचर जर बघितले तर ही एक जलद प्रक्रिया आहे. नवीन संस्था यामध्ये सोप्या पद्धतीने सहभाग घेऊ शकतात. यात सर्वात मोठा बदल म्हणजे यामध्ये ग्रेड दिली जाणार नाही, फक्त मान्यता दिली आहे किंवा दिलेली नाही हेच सांगितले जाणार आहे. आता बेनिफिट, याचे फायदे काय काय होणार आहेत, तर आपण याचे फायदे बघूयात. सर्वात पहिला फायदा म्हणजे या बायनरी प्रक्रियेमुळे मूल्यांकन पद्धतमध्ये पारदर्शकता येईल. लहान आणि ग्रामीण संस्थांना हे सोपे होईल, कारण ग्रामीण भागात जास्त रिसोर्सेस नाही. तसेच महाविद्यालय हे ग्रामीण भागात असल्यामुळे महाविद्यालयाची खूप मोठ्या प्रमाणात धावपळ करावी लागत होती, त्यामुळे त्यांना हे अधिक सोपे होईल आणि चुकीचे मूल्यांकन व भ्रष्टाचार कमी होण्यासाठी याची मदत होईल. आता याच्यामध्ये तीन गोष्टी आहेत, असेबिली असेसिबिलिटी, ट्रान्सपरन्सी आणि इफिशियन्सी. हे तीन गोष्टी नॅक ॲक्रेडिटेशन पद्धतीमध्ये नवीन बदल करतील हे आपणास बोलू शकतो. या तिन्ही पद्धतीमुळं काय होईल, नॅक ॲक्रेडिटेशन अतिशय सोपं, पारदर्शक आणि भ्रष्टाचारमुक्त करण्यासाठी याच्या मदत मदत होणार आहे. हे याचे काय फायदे आहेत. मॅच्युरिटी बेस्ड ग्रेड लेवल म्हणजेच एम बी जी एल हे नेमकं काय आहे, तर एम बी जी एलमध्ये महाविद्यालयांना गुणवत्ता आणि विकास या आधारावर वर्गीकरण केले जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे एम बी जी एल हे सगळ्यांना संस्थांना सातत्याने करावे लागणार आहेत. हे सारखे संस्थांवर नजर ठेवून राहणार आहेत. एम बी जी एल हे पाच वर्षांचं न राहता दरवर्षी करावे लागणार आहे. महाविद्यालयाने किती ग्रोथ केली आहे हे बघण्याचे काम हे एम बी जी एल करणार आहेत. महाविद्यालयात क्वालिटी इम्प्रूव्हमेंटसाठी हे काम करणार आहेत. यामध्ये आपल्याला लक्षात घ्यावे लागेल की एम बी जी एलचे किती स्तर किंवा टप्पे असतील. जेव्हा महाविद्यालयात नॅक पूर्ण केल्यानंतर एम बी जी एल अंतर्गत वन टू फाईव्ह लेवल, एक ते पाच लेवलमध्ये या संस्थांचा अभ्यास केला जाईल. यामध्ये एक ते चार या लेवलमध्ये जे महाविद्यालय येतील त्यांना नॅशनल एक्सलन्स इन्स्टिट्यूटमध्ये समावेश करण्यात येईल आणि जी संस्था लेवल पाचमध्ये असेल तिला ग्लोबल एक्सलन्स इन्स्टिट्यूशन या संस्थेमध्ये समावेश करण्यात येईल.
आपण आता परत एकदा सर्व माहिती पाहूया. ही नवीन नॅक जी मे नंतर अंमलात येणार आहे, यामध्ये बायनरी ॲक्रेडिटेशन सिस्टीम आहे. त्यामध्ये नंबर एक म्हणजे मॅच्युरिटी बेस्ड ॲक्रेडिटेशन, यामध्ये वन टू फाय लेवल आहेत. नॅकमध्ये focus on data and transparency यावर जास्त भर दिला जाणार दे जास्त भर दिला जाणार आहे. यानंतर one nation one data platform, म्हणजेच जेवढे संस्था नॅक करतील त्या सर्वांची माहिती इतर संस्था घेऊ शकतात किंवा त्यांचा रेफरन्स गाईड म्हणून घेऊ शकतात. या सर्व डेटा ॲटोमॅटिकली सेव्ह होणार आहेत. कोणत्याही प्रकारचं सेव्ह करण्याची संस्थेला किंवा महाविद्यालय याच्यामध्ये गरज नाही. जे डेटा संस्था किंवा महाविद्यालय ऑनलाईन भरणार आहेत ते ॲटोमॅटिकली सेव्ह होणार आहेत. मागील नॅक ग्रेडिंगमध्ये सात क्रायटेरिया होती. या नवीन पद्धतीमध्ये दहा क्रायटेरिया असणार आहेत आणि हे तीन भागात विभागले जाणार आहेत. त्यामध्ये तीन भाग कोणते, तर एक इनपुट, दुसरा प्रोसेस आणि तिसरा आउटकम. यावर आपण सविस्तर माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे. आणि शेवटचं महत्त्वाचं म्हणजे यात ग्रेड राहणार नाही, फक्त ॲक्रेडिटेड किंवा not accredited असे असणार आहेत. पुढचं इम्प्लिमेंटेशन अँड ट्रान्झिशन प्लॅन. आठ फेब्रुवारी रोजी नॅकने प्रसिद्ध केलेल्या प्रेस रिलीजनुसार नॅक प्रक्रिया ही दोन सायकलमध्ये केली जाणार आहे. एक म्हणजे institute wise new applicant. New applicant संस्था जे आहेत ते सायकल वनमध्ये जातील, त्यांना बायनरी ॲक्रेडिटेशन लागू होईल. आणि दुसरे म्हणजे सायकल टू, ज्या संस्थेचं सायकल टू आहे किंवा टूपेक्षा जास्त आहे असे इन्स्टिट्यूटमध्ये अशी संस्था ज्यांचे अगोदर नॅक झालेले आहेत, त्यांनी हे लक्षात ठेवायचे आहे की त्यांनी एम बी जी एल आणि बायनरी ॲक्रेडिटेशन म्हणजेच ओल्ड ग्रेडिंगनुसार करायचे आहे किंवा नाही, हा निर्णय त्या संस्थेचा राहील. ते दोन्हीपैकी वा कोणताही एक वापरू शकतात. पण माझ्या मतानुसार त्यांचे ग्रेडिंग झाले असेल त्यांनी एम बी जी एलनुसार मधूनच आपलं पुढच्या इन्स्टिट्यूटचं नॅक करावं ही अपेक्षा आहे. Impact of reform. आता इम्पॅक्ट ऑफ रिफॉर्मचे कोणकोणतं आहेत, तर क्वालिटी ॲश्युरन्स जर बघितलं तर यामध्ये मूल्यांकन पारदर्शकता असणे आवश्यक आहे. विद्यार्थ्यांना क्वालिटी वाईज शिक्षण मिळेल, उच्च शिक्षणात नवीन बदल करता येतील, अशा प्रकारच्या सर्व गोष्टी यामध्ये रिफॉर्म करण्यात आलेल्या आहेत. नॅक is focusing on, यामध्ये आपल्याला लक्षात घ्यायचे आहे की नॅकने कोणत्याही गोष्टीवर फोकस केले आहे. तर सर्वात पहिला जो भाग आहे तो म्हणजे fair, transparency and objective assessment.
म्हणजेच पारदर्शकता व सर्वांना न्याय मिळेल या हिशोबाने नॅकने याला अधिक प्राधान्य दिले आहे. नवीन उच्च शिक्षण संस्थांना यामध्ये समाविष्ट करून घेणे आणि उच्च शिक्षणातील क्वालिटी वाढवणे हे आहे. अशा प्रकारे नॅकने आपले नवीन दोन हजार पंचवीस मे नंतर जे नॅक होणार आहेत अशा इम्प्लिमेंटेशन केलेले आहेत. आता पुढील व्हिडिओमध्ये मी जे नॅकने क्रायटेरिया दहा वर्गीकृत केलेले आहे त्यांचा अभ्यास कसा करावा, संस्थेने त्याच्यावर कोणकोणते कागदपत्र तयार करावेत, कोणते दहा बायनरी ॲक्रेडिटेशन किंवा दहा क्रायटेरिया याच्यामध्ये कोणकोणते असतील या सर्वांची सविस्तर माहिती मी तुम्हाला अशा प्रकारेच व्हिडिओ थ्रू देणार आहे. त्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भेटी व्हिडिओसाठी आपण लवकरच भेटूया. Thank you.